लातूर जिल्ह्यातील कानोळा गावातील हे जे प्रकरण घडलेलं आहे पंचशील ध्वजाच्या विटंबनेचं, लातूरच्या एसपींना आम्ही मागणी करतोय की व्हिडिओ व्हायरल झालेला असताना सुद्धा आणि पंचशील ध्वज पाडत असताना 8 ते 10 लोक दिसत असताना देखील, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला असताना देखील आरोपी गावामध्ये मोकाट फिरतायत. सामाजिक सलोखा बिघडवला, बेकायदेशीर काम केलं, दलितांना जातीवरती शिव्या दिल्या आणि पंचशील ध्वज हा बौद्धांच्या अस्मितेचं जे काही प्रतीक आहे त्याला पाडण्याचं कृत्य सुद्धा, समाजकंटकीय कृत्य सुद्धा या सर्व जातीवाद्यांनी केलं. तरी सुद्धा अद्याप यातल्या एकही आरोपीला अटक होत नाही, याचा आम्ही निषेध करतो. तात्काळ या आरोपीला जर अटक केली नाही तर मात्र आंदोलनाचा या ठिकाणी आव्हान केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत, हा इशारा देतोय. हे आम्ही सहन करणार नाहीत की आमचे झेंडे पाडले जात आहेत, व्हिडिओ काढले जात आहेत, व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या आरोपींना त्या ठिकाणी मोकाट फिरू दिलं जात आहे, हे आम्ही सहन करणार नाहीत. लातूरच्या एसपींनी तात्काळ दखल घ्यावी आणि या आरोपींना अटक करावी अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे.